बंजारा समाज जिंतूर येथे आक्रमक. Parmeshwar Chavan Beed या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा व नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन प्रेस करा.
फुले शाहू आंबेडकरांचा, महात्मा ज्योतिबा फुलेंचा, बाबासाहेब आंबेडकरांचा, रामरावजी महाराजांचा, वसंतराव नाईकांचा, लक्ष्मण चैतन्य बाबूंचा.
धन्यवाद.
बंधूंनो, मी आज सकाळी पहाटे पाच वाजता मुंबईहून निघालो आणि अजूनही एक कण खायला मिळालं नाही, कुठे हॉटेल नाही, काही नाही, काही नाही. आणि आता आपला काहीतरी पोटात कावळे कावळे म्हणतात ना, ते कावळे काव काव करताय. मी त्या विनोदला धन्यवाद देईन. आज सहा दिवस झाले पोटात अन्नाचा कण नाही. आमचे जरांगे दादा बसले, सगळं मंत्रिमंडळ उतरलं होतं, ते साधा कलेक्टर नाही. मी निषेध करतो या शासनाचा. सगळ्या दुनियाचा टीव्ही त्यांना फॉलो करत होता. कुठे टीव्ही वाले, कुठे शासनाचे त्या कलेक्टर? आज आमच्या जिल्ह्याचे खासदार जाधव साहेब येऊन गेले. मी धन्यवाद देईन जाधव साहेबांना की तुम्ही तुमच्या मुख्यमंत्र्यांना सांगा, आमचा विनोद आडे इथे बसलाय. विनोद आडेनी केवळ पायवा खाल्लाय. आम्ही मोठी बिल्डिंग बांधणार आहोत आणि त्याच्यावर मोठं कळस चढवणार आहोत. बंधूंनो, ही माझी मागणी काही आजची नाही आहे. आपण अनेक वेळा मोर्चे काढले. मी तर माझा आणि मोर्चाचा खूप जवळचा संबंध आहे. पाच जानेवारीला आझाद मैदानमध्ये पंचवीस तीस मोर्चे, आज त्याला पंचवीस तीस वर्ष झाले. आपल्यापैकी कितीतरी लोक या मोर्चाला हजर होते. आपली मागणी या मराठा समाजाच्या निमित्ताने हैदराबाद गॅजेटच्या निमित्ताने पुढे आलेली आहे. कारण हैदराबाद गॅजेटमध्ये बंजारा सुगाणी हा समाज ऑफ ओरिजिनल ट्राईब, आदिम जमात म्हणून याचा उल्लेख आहे. आणि केवळ एवढा एक पुरावा आपल्याकडे आहे असं नाही आहे. पत्रकार मित्रांना विनंती करतो की मी याशिवाय दुसरा पुरावा देणार आहे. छप्पन साली जेव्हा द्विभाषिक राज्याची निर्मिती झाली, ज्या वेळेस हे पाच जिल्हे मराठवाड्यातले मुंबई प्रांतामध्ये आले, म्हणजे मराठवाडा जेव्हा मुंबई प्रांतात आला त्यावेळेस सरकारने कायदा पास केला होता, नोटिफिकेशन काढलं होतं.